चाळीस उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे सर्वांचा प्रचार चालू आए। जे पेता आहे जे प्रस्थापित आहेत त्यांना या ठिकाणी काही कर्मचारी सहकार्य करतात असा आमचा आरोप आहे जवळजवळ तीन दिवस झालं आमच्या या ठिकाणी आठ स्क्रीनच्या गाड्या आणि सतरा या ठिकाणी ज्या स्पीकर आणि अलाउन सिंगच्या गाड्या बार्शी मध्ये आहेत याला परवानगी काहीतरी कारण काढून या ठिकाणी दिली जात नाही माननीय कलेक्टर साहेब असतील किंवा बाकी निवडणूक निर्णय अधिकारी ते आहेत त्यांचं सहकार्य सगळ्याच आहे पण खाली कुठं तरी आणि त्या दृष्टीकोनातनं तीन दिवसापासून आमच्या स्क्रीनच्या गाड्या प्रचार चालू करायचा आहे परंतु प्रचार करण्यापासून आम्हाला वंचित ठेवलं जात आहे आमच्यावर अन्याय केला जातोय आणि जे विरोधक आहेत जे प्रस्थापित आहेत त्यांच्याकडे पैशाचा बाकीचं सगळंच आहे त्यांच्यात हा गाड्यांची परवानगी या ठिकाणी तपासणी केली पाहिजे त्या ठिकाणी पन्नास पन्नास गाड्या त्या ठिकाणी त्या ठिकाणी वापरल्या जात आहेत त्या ठिकाणी सगळ्या गायदा बाजूला ठेवून त्याचा वापर केला जातोय परंतु आमचे अपक्ष काही सदस्य अपक्ष या ठिकाणी निवडणुकीला उभा राहिलेले आहेत आम्ही या ठिकाणी उभा असताना आमचा प्रचार संभवला जावा हा उमेदवार त्यांना चढ जाणार आहे गुलाल आमचा आहे या ठिकाणी श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर साहेब या ठिकाणी दोन तारखेला प्रचंड अशी सभा या ठिकाणी होणार आहे बारशीलाही दोन तारखेला होणार आहे आणि ह्या प्रचारापासून आम्हाला परावृत्त म्हणजे आमच्यावर बंधन यावं आम्हाला निमिटेशन यावं कारण मीडिया शिवाय आमचा न्याय आम्ही कुणाला मागू शकत नाही आणि त्या दृष्टिकोनातून जनतेपर्यंत पोहोचण्याचं साधन आहे त्यापासून आमच्या हक्कापासून उमेदवारी हक्कापासून या ठिकाणी काही कर्मचारी या मीडियावरच्या आतल्या सेलचे आहेत ते आम्हाला वंचित ठेवत आहेत कारण त्यांचं तुम्ही परवानगी मागायला गेले या ठिकाणी कोण सांगतो आम्हाला लातूर नागपूरची एन आणा तीन जिल्ह्यात सोलापूरची एन ओ सी येऊ द्या त्यानंतर मात्र ते, ते जे आरटीओ आहेत आरटीओ एकटाच होते त्यांच्याकडे दुसरा कर्मचारी मदतीला नव्हता बाकी कोण आता या ठिकाणी मोठी सभा होताय त्या सभेला हे सगळे बंदोबस्तला अडकलेले आहेत मग आम्ही काय केलं पाहिजे हे तुम्ही मीडियावाल्यांनी जनतेनं सांगितलं पाहिजे जेवढ्या तुम्ही आम्हाला प्रेशर कराल तेवढा ते काय उचलून येणार आहे जनता आणि त्यामुळं तुमचा पराभव निश्चित या ठिकाणी केला जाणार आहे तुम्ही कितीही परावर्त आम्हाला ठेवला तरी आणि दुसरा आता एक व्हिडिओ मला कुणीतरी पाठवला ओम राजे निंबाळकर म्हणतात आमची मतं खाण्यासाठी आमचा पराभव हवा म्हणून जे कोण त्यांचे विरोधक असतील त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला आणि इतर मला वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चार करोड रुपये दिले अहो ओम राजे तुम्हाला तानाजी सावंत साहेबांकडून काय काय मदत किती किती पैसा घेतला हे जनतेला ठाऊक आहे आम्हाला ठाऊक आहे तुम्हाला ती पैसे घ्यायची सवय आम्हाला ती सवय नाही आहे आम्ही तुम्हाला दहा वेळेला विकत घेऊ हा भाऊसाहेब आंबेडकर एवढी ताकद आम्ही ठेवतो तू आमचा नाच करू नको तुझा विजय तुझा विजय होऊ शकत नाही तुझा पराजय भाऊसाहेब आंधेडकर आणि आमचे आंबेडकर साहेब यांच्या आशीर्वादाने आम्ही केल्याशिवाय राहणार नाही तुला पैसे घ्यायची सवय आहे तुला कॉम्प्रमाइ करायची सवय आहे आम्ही या ठिकाणी कॉम्प्रोमाइज करू शकत नाही आणि अजूनही सांगतो माझ्या सगळ्या इन्क्वायऱ्या होऊन बसलेल्या आहेत राजे तुला अजून कल्पना नाही का बोलतो वयान तू लहान आहे वेळेला तुला निवडून देण्यामध्ये आमचा सुद्धा वाटा आहे आणि ह्या वेळेला तुला जी हवा भरलेली आहे तुझ्या डोक्यामध्ये तुला जो गर्व झालेला आहे तुला जो अहंकार या ठिकाणी चाललेला आहे हा चाललेला माज उतरवण्याची ताकद या ठिकाणी काय आमच्या आंधळकरामध्ये आहे याची जाणीव तुला झालेली आहे आणि म्हणूनच माझा अर्जबाज व्हावा म्हणून तुझा भावानी आणि वकील मंडळीने केला याची जाणीव सर्व जनतेला आहे या ठिकाणी चार कोटी काय ते प्रूव्ह करून दाखव कुणाला दिले घेतले हा तुझ्याकडे आता तेवढाच शब्द राहिलेला आहे कुणी घेतला कुणी दिलं आम्ही या ठिकाणी तुला विकत घ्यायची ताकद आम्ही तुझं किंमत सांग आम्ही विकत घेतो एवढी ताकद आमच्या मध्ये आहे तू आमचा नाद करू नको तीन कोटी चार कोटी तुला घ्यायची सवय आहे सावंत साहेबांडे असेल कोणाचे पाय धरून असेल आमच्या आमदाराकडे जाणं असेल हे पैसा गोळायचं करायची सवय तुम्हाला आहे आम्हाला नाही प्रसार माध्यमच न्याय देतोय मोठ्या मोठ्या औशापासून निलांग्यापासून जे उमरगा असेल काल खंबसवाडी बाकीची मंडळी असेल जवळ जवळ आमच्या दृष्टिकोनातलं या ठिकाणी दोनशेच्या च्या आसपास या ठिकाणी आम्ही कारण माझी मुलं वेगळी फिरतायत माझी पत्नी वेगळी फिरत आहे सगळ्या टीम या ठिकाणी वेगळ्या फिरतायत आणि त्या दृष्टिकोनातून मोठमोठ्या मोड़ सभा औसा असेल निलंगा असेल आमचा उमरगा असेल या ठिकाणी आम्ही लावलेला आहे आता बाळासाहेबांची सभा या ठिकाणी दोन तारखेला होणार आहे पारशी आणि धाराशिव हे सोडून मी या ठिकाणी इतरत्र आमचं लक्ष केंद्रित केलेलं आहे आणि शेवटचा झटका या ठिकाणी या ठिकाणी दिल्याशिवाय आम्ही राहणार आहोत